कांदा निर्यातीबाबत केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं शेतकऱ्यांकडून स्वागत. केंद्र सरकारने Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंका या सहा देशांमध्ये नव्याण्णव मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. भारत सरकारने दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा विशेषतः पूर्व, मध्य आणि काही युरोपीय देशांमधील निर्यात बाजारासाठी निर्यात करण्यास परवानगी दिली होती. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे कांदा व्यापारी व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी स्वागतच केलंय. मात्र शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मात्र सरसकट निर्यात बंदी उठवली जाईल अशी अपेक्षा होती. यासोबतच सरकारने कांद्याची खरेदी करताना एजन्सीमार्फत न करता थेट बाजारांमधून करावी अशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे. Bureau report, Tej Marathi news.
म्हणून या निर्णयाकडे कसं बघता आणि किती फरक अ, मार्केटवरती जाणवेल?
कांदा निर्यात बंदी ही उठवलेलीच नाही आहे, कारण हे गेल्या दोन महिन्यापूर्वी जी ऑर्डर काढली होती त्यांनी का गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट आणि गव्हर्नमेंटच्या ज्या एजन्सी आहेत त्या एक्सपोर्ट करणार होतात, त्याच्यात जी पेंडिंग ऑर्डर आहे त्यांनी ते फक्त तात्काळ पूर्ण करण्यासाठी ऑर्डर काढलेली आहे. कारण व्यापाऱ्याला आत्तापर्यंत कुठले म्हणजे आत्तापर्यंत ह्या मिनिटापर्यंत कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. आणि हा जो एक्सपोर्ट होणार आहे हा पेंडिंग एक्सपोर्ट होणार आहे आणि गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट होणार आहेत. याच्यामध्ये व्यापारी बाजारामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या याच्यावर मोठा परिणाम होईल असं मला काही वाटत नाही.
बरं, गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट केलं तरी अ, किती फरक म्हणजे अ, दर वाढू शकतात, कमी होऊ शकतात?
आज जर बाजार समितीमध्ये बघितलं तुम्ही तर किमान हजारापासून तर बाराशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहेत. आणि हे जे नव्याण्णव लाख म्हणजे काही नाही, एक पूर्ण NASHIK जिल्ह्याचं जर एका दिवसा मार्केट म्हटलं तर.
मैं हाँ चालू. मैं महाराष्ट्र से NASHIK जिले से दिंडोरी तालुका मावड़ी गांव से आता हूँ. सुनील निरगुड़े मेरा नाम है. आ, निर्यात बंदी केंद्र सरकार ने जा आज उठाई होगी तो उसका तहे दिल से हम स्वागत करते हैं, लेकिन ऐसा व्यापारी के पास कुछ उसका नोट नोटिफिकेशन कुछ आया है ऐसा हमें उन्होंने बताया, कोई आया नहीं है. अगर केंद्र सरकार निर्यात बंदी उठाती तो उसका हम किसान स्वागत करते हैं, लेकिन पिछले डेढ़ साल से जो निर्यात बंदी थी उसका बहुत ज़्यादा जो फटका है वो किसानों को बैठा है. जो भी ल, ल, लाल प्याज जो आया था मंडी में वो पूरा हज़ार बारह सौ की रेंज में बिका है. आज भी हमारा माल जो गया है हज़ार बारह सौ रुपये क्विंटल से गया है. हमें माल बनाने के लिए हज़ार बारह सौ रुपये क्विंटल को खर्चा है और वो उसमें हमको पैसा कहाँ मिलेगा मिलेगा इसके लिए निर्यात बंदी उठना बहुत ज़रूरी था. केंद्र सरकार ने अगर ऐसा किया है तो वो बहुत अच्छी बात है, लेकिन खाली ये जो चुनाव आंखों के सामने रख के अगर उन्होंने निर्यात बंदी उठाई है तो उसका कुछ बहुत ज़्यादा फायदा सरकार को होगा यह ऐसा हमें लगता नहीं, क्योंकि हर किसान को मालूम है अगर निर्यात बंदी सरसकट उठती है तो ही उसका फायदा किसान को होगा. और उठने के बाद भी प्याज की खरीदी ये मंडी में होनी चाहिए, किसी एजेंसी के तरफ से नहीं होनी चाहिए. एजेंसी की तरफ से अगर खरीदी होती है तो उसको किसान को उसका कुछ फायदा होता नहीं.
अगर निर्यात बंदी उठाए नहीं तो इसके ऊपर सरकार सरकार को क्या प्रेशर पड़ेगा क्या?
बिल्कुल प्रेशर पड़ेगा. अगर निर्यात बंदी उन्होंने उठा उठाई नहीं तो महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी के जो भी यहाँ सांसद है, उनको बहुत ज़्यादा झटका बैठने वाला है. और ये जो उठाई है तो वो उनके प्रेशर के वजह से उठाई होगी, क्योंकि हर गांव में अगर जब सांसद जाते हैं म- मत मांगने के लिए तो वहाँ उन्हें किसानों का रोष झेलना पड़ रहा है. उसकी वजह से आज ये अ, निर्यात बंदी तो उठाई है, हमें ऐसा लगता है. लेकिन सरसकट उठाई तो उसका हम स्वागत भी करते हैं.
दादा, कसं बघता या निर्णयाकडे?
केंद्र सरकारने जर निर्यात बंदी खरंच उठवली असेल तर शेतकरी म्हणून आम्ही निश्चित त्या गोष्टीचं स्वागत करतो. त्याचबरोबर आमचा दीड वर्ष कांद्याचं खूप मोठं नुकसानही झालेलं आहे, कारण निर्यात बंदी संपूर्ण दीड वर्षापासून होती. परंतु येणारा जो काळ आहे त्याच्यात किमान बा शेतकऱ्याला त्याचा निर्यात बंदी उठवल्याचा फायदा होईल. परंतु निर्यात बंदी उठवताना अ, कांद्याची खरेदी ही सरसकट मार्केटमध्ये झाली पाहिजे. कुठल्याही एजन्सीमार्फत अ, ती न करता डायरेक्ट मार्केटमध्ये जर खरेदी केली तरच त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो. आ- आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणून तुम्ही तात्पुरत्या स्वरूपाची निर्यात बंदी उठवू नका, का तुम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निर्यात बंदी अ, उठवू नका. निर्यात बंदी उठवायची असेल तर संपूर्ण सरसकट तुम्ही निर्यात बंदी उठवा, त्याचा त्यावेळेसच NASHIK जिल्ह्यातील किमान शेतकऱ्यांना त्याचा आम्हाला फायदा होईल.